मंडळी नमस्कार, मी आपला फॅमिली फार्मर Shantu Bagh कृषी पर्यटन केंद्र केडंबे. मंडळी, या काही दिवसामध्ये Shantu Baghच्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या विषयावरती चर्चा करत आहोत. प्रामुख्याने देशी गाईचा गोठा आणि या देशी गाईचा गोठ्याचा अर्थ कारण आमचं कसं बसलेलं आहे याच्यावरती मी आपल्याला काही माहिती दिलेली आहे. त्याचबरोबर आपल्या Shantu Bagh कृषी पर्यटनावरती ग-, दुधाचे काही पदार्थ बनतात, मग हे दूध उत्पादन आमचं कुठून होतं, कसं येतं आणि मग त्याच्या माध्यमातून आमचे काय काय प्रोडक्ट तयार होतात हेही मी आपल्याला माहिती दिलेली आहे. मंडळी, तुम्ही आपले हे व्हिडिओ पाहत आहात आणि आमच्याबरोबर वेगवेगळ्या माध्यमातून संपर्क करत आहात. या काही मधल्या काही दिवसामध्ये तुम्ही कृषी पर्यटन कसं चालू करायचं, कृषी पर्यटनामधून आपली उपजीविका भागू शकते का, कृषी पर्यटन चालू करण्यासाठी आपल्याला कशी जागा लागते, त्याचबरोबर आमचं जुनं घर आहे याच्यामध्ये आम्ही कृषी पर्यटन चालू करू शकतो का, आमचं शेतावरच्या घरामध्ये आम्ही कृषी पर्यटन चालू करू शकतो का. मंडळी, आपण या सगळ्या गोष्टींमध्ये कृषी पर्यटन चालू करू शकतो. आपल्याला कृषी पर्यटन म्हणजे काय, साधे रूम, व्यवस्थित स्वच्छ रूम, तुमचं सगळ्या गोष्टी साध्या असू द्या परंतु त्या गोष्टी स्वच्छ असणं गरजेचं आहे, क्लीननेस असणं गरजेचं आहे. तुम्ही जे जेवण देता देत आहात हे जेवण देखील तुमचं चांगलं असणं गरजेचं आहे. साधं जेवण द्या परंतु ते येणाऱ्या पर्यटकांना आवडलं पाहिजे. आपल्या ग्रामीण संस्कृतीमध्ये जे काही अन्नपदार्थ तयार होतात, जी काय भाजी असेल घरगुती, ही छान अशी तयार करून पर्यटकांना देणं गरजेचं असतं. आणि त्याचबरोबर आपण कृषी पर्यटन चालू करताना आपली शेती बंद न करता कृषी पर्यटनासाठी अशी जागा निवडायची की त्या जागेमध्ये आपल्याला जास्तसं असं काही उत्पादन मिळत नाही शेतीमधून आणि पर्यटकांना येण्यासाठी पण ती सोयीस्कर जागा असली पाहिजे, अशी जागा आपण निवडायची. आणि जर आपलं शेतामध्ये जुनं घर असेल पण ते एकदम असं पडकळीचं कसंही नसलं पाहिजे, जरी असेल तरी त्याला आपण व्यवस्थित तयार करणं गरजेचं आहे. साध्या पद्धतीनं पण तयार केलं, जरी शेण मातीचं जरी घर असेल तरी देखील ते छान असं सारवलेलं असलं पाहिजे. बाथरूम स्वच्छ असले पाहिजेत. त्याच्यानंतर जेवायची बसायची जागा स्वच्छ असणं गरजेचं आहे. जेवण तयार करतो ती जागा स्वच्छ असणं गरजेचं आहे.
ह्या सर्व गोष्टी कृषी पर्यटनामध्ये बारकाईनं पाहणं गरजेचं आहे. जाणे येण्यासाठी आपल्याला छोटासा का होईना रोड असणं गरजेचं आहे. येणाऱ्या पर्यटकांच्या गाड्या पार्किंगसाठी लावण्यासाठी जागा असणं गरजेचं आहे. ह्या छोट्या मोठ्या ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टींचं कृषी पर्यटन चालू करताना आपल्याला अनुभव असणं गरजेचं आहे. आणि ह्या अनुभव आणि प्रशिक्षण घेतल्यानंतरच आपण कृषी पर्यटन चालू करणं गरजेचं आहे. आज Shantu Bagh कृषी पर्यटन केंद्र हे प्रशिक्षण केंद्र आता चालू करत आहे. आपण या कृषी पर्यटनावरती येऊन तुम्हाला जे तुमचं अपेक्षित कृषी पर्यटन कसं चालू करायचं आहे याची माहिती आम्ही प्रत्यक्षात या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला देणार आहोत. मंडळी, आपण व्हिडिओ पाठ पाहतो यूट्यूबला, मोटिवेशनचे व्हिडिओ पाहतो आणि आपण वेगवेगळे व्यवसाय करायला सुरुवात करतो. आपण यूट्यूबला व्हिडिओ पाहून कोणतीही गोष्ट सक्सेसच्या माध्यमातून जाणार आहे हे कधीच गृहीत धरू नका. असे बरेच उदाहरण आहेत. आपण यूट्यूबला पाहतो, तुम्ही एखादा व्हिडिओ पहा आणि त्याच्या खालच्या कमेंट वाचा. त्या कमेंट वाचल्यानंतर आपल्या लक्षामध्ये येईल की व्हिडिओ आम्ही पाहिले, आपला व्हिडिओ पाहिला आणि आम्ही आमची सुरुवात व्यवसायाची सुरुवात केली आणि आम्हाला हा व्यवसाय पुढे कसा चालवायचा हेच समजलं नाही. माणसं आज मार्केटमध्ये वेगवेगळ्या माध्यमातून आपल्याला फंडिंग एजन्सी फंड्स देत असतात. आपण तो फंड घेतो आणि आपल्या शेतावरती वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी चालू करायला जातो. परंतु जे काही चालू केलेलं आहे हे आपल्याला जर चालू केल्यानंतर त्याचे मार्केटिंग जमलं नाही, आपल्या त्या गोष्टी आपल्याला विकता जर आल्या नाहीत तर आपण पूर्णपणे त्याच्यामध्ये अडकलो जातो. आणि एकदा का आपण ह्या फंडिंगच्या माध्यमातून जर अडकलो, आपलं अर्थकारण जर व्यवस्थित फिरलं नाही तर आपण पूर्णपणे त्याच्यामध्ये विस्कळीत होऊन जातो. आपले बँकांमध्ये सर्व काही गोष्टी खराब होऊन जातात. आपलं जे बँकेमध्ये जी इमेज असते ही इमेज पूर्णपणे खराब होऊन जाते. त्यानंतर आपल्याला कोणतीही नवीन फंडिंग एजन्सी एकदा का आपला क्रेडिट स्कोअर कमी झाला तर आपल्याला मदत करत नाही. याकरता काय करणं गरजेचं आहे मंडळी, ज्या व्यक्तींनी अनुभवातून सक्सेसच्या दृष्टीतून ज्या काही गोष्टी केलेल्या आहेत आणि जे आज या कृषी पर्यटनामध्ये वेगवेगळ्या व्यवसायामध्ये जे सक्सेस आहेत अशा सक्सेस व्यक्तींच्या तिथे जाऊन त्यांच्यासोबत राहून प्रत्यक्षात प्रॅक्टिकली अनुभव घेऊन, ज्यावेळी आपण प्रॅक्टिकली अनुभव घेतो आणि व्हिडिओच्या माध्यमातून अनुभव घेतो याच्यामध्ये खूप जमीन आसमानाचा फरक आहे. आपण प्रत्यक्षात जाऊन त्या ठिकाणचा अभ्यास करणं गरजेचं आहे. येणाऱ्या पर्यटकांना काय हवं असतं, कशी राहणीमान हवी असते, त्यांना काय अपेक्षित आहे, ह्या सगळ्या गोष्टींचा प्रत्यक्षात पहिला आपण ज्यावेळी कृषी पर्यटन सुरुवात करणार आहोत त्यावेळी प्रत्यक्षात जाऊन अनुभव घेणं गरजेचं आहे, प्रशिक्षण घेणं गरजेचं आहे. आज भले आपले चार पैसे त्या ठिकाणी सुरुवातीला जातील याचा विचार करण्यापेक्षा आपण ते पैसे खर्च करू. आपण मार्केटमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी असे पैसे सहजरित्या खर्च करत असतो, परंतु ज्यावेळी आपल्या खरंच आयुष्याचा पूर्ण प्रश्न आहे, ज्या गोष्टीवरती आपलं ज्यावेळी संपूर्ण आयुष्य चालणार आहे आणि जी गोष्ट आपण करणार आहोत व्यवसायाच्या दृष्टीने, तर या गोष्टीसाठी आपण सुरुवातीला काहीसा पैसा खर्च केलेला चुकीचा नाही आहे. याकरता आपण सुरुवातीला ज्या ठिकाणी आपल्याला कृषी पर्यटनाची पूर्णपणे व्यवस्थित सखोल पद्धतीनं माहिती मिळणार आहे आणि प्रॅक्टिकली आपल्याला काम करता येणार आहे अशा ठिकाणी जाऊन आपण प्रशिक्षण घेणं गरजेचं आहे. याकरता कृषी पर्यटनामध्ये खूप साऱ्या बारकाईच्या गोष्टी आहेत. जरी गोष्टी साध्या आहेत तरी आपल्याला त्या शिकण्यासारख्या आहेत. मी एक उदाहरण देतो. काही जण कृषी पर्यटन करतात, सुरुवात करतानाच ते त्यांच्या शेतीवरती असणारी पारंपरिक झाडं पूर्णपणे नष्ट करून टाकतात, छान असे रूम तयार करतात आणि मग त्या रूमच्या आजूबाजूला सुशोभीकरणाच्या ज्या काही आज झाडं आहेत ही झाडं लावतात आणि नाव देतात कृषी पर्यटन. तर मंडळी, या अशा पद्धतीच्या कृषी पर्यटनाला काहीही अर्थ नाही. आपण आपली पारंपरिक शेती, पारंपरिक जी झाडं आहेत ह्यांचं जतन करून आपण जे काय आपल्या शेतीमध्ये अन्नधान्य पिकवत असतो त्याच्याच जोडीला जोडधंदा म्हणून आपण कृषी पर्यटन करणं गरजेचं आहे. पारंपरिक झाडं जतन करणं गरजेचं आहे आणि अजूनही पारंपरिक झाडं आपण लावणं गरजेचं आहे. मधला आमचा तुम्ही व्हिडिओ पाहिला असाल, आपले जे दूध व दुधाचे पदार्थ घेणारे जे आमचे ग्राहक आहेत ह्यांनी आमचा व्हिडिओ पाहिला आणि व्हिडिओ पाहिल्यानंतर त्यांनी त्यांच्या घरी येणारे जे फ्रूट आहेत आणि हे फ्रूट खायला खाल्ल्यानंतर राहिलेल्या ज्या बिया आहेत त्या त्यांनी आमच्याकडे पुन्हा लावण्याकरता पाठवलेला. इथपर्यंत आपलं नातं आपल्या ग्राहकांबरोबर जोडणं गरजेचं आहे.
आणि ही कधी जोडलं जाणार आहे? ज्यावेळी आपण साधं ग्रामीण जीवनशैली ज्यावेळी येणाऱ्या आपल्या पर्यटकांना अनुभवण्याकरता देणार आहोत, यावेळीच आपलं हे नातं पर्यटकांसोबत एक घरच्याप्रमाणे तयार होणार आहे. आज जर आपण आपली शेती बंद केली आणि आपण एक दहा बारा रूम हॉटेल टाईपमध्ये तयार केलं आणि आपण नाव दिले कृषी पर्यटन, तर ही गोष्ट चालणार आहे का? याचा आपण पूर्णपणे बारकाईनं विचार करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपण एखाद्या कृषी पर्यटनावरती जाऊन राहणं गरजेचं आहे आणि राहून त्या ठिकाणी ग्रामीण जीवनशैली कशी अनुभवली जाते, कशी तयार केली जाते याचा प्रत्यक्षात अनुभव प्रॅक्टिकली काम करून घेणं गरजेचं आहे. मी आता तुम्हाला जे उदाहरण दिलं त्या उदाहरणाचा तुम्ही नक्की अभ्यास करा आणि कृषी पर्यटन चालू करण्याच्या अगोदर आपण एखाद्या कृषी पर्यटनाला नक्की भेट द्या आणि ही भेट दिल्यानंतर आपण त्या ठिकाणी काही वेळ घालवल्यानंतर आपल्याला नक्की शिकायला भेटणार आहे कृषी पर्यटन कसं चालू करण्या करायचं. कारण ज्यावेळी आपण एखाद्या कृषी पर्यटनावरती भेट देतो आणि प्रशिक्षण घेतो त्यावेळी आपल्याला त्या कृषी पर्यटनाचा संपूर्ण प्रवास शिकायला भेटतो. त्या व्यक्तीनं कशा पद्धतीनं चालू केलं, मग त्याला काय काय अनुभव आले, ते अनुभव ज्यावेळी आपण प्रत्यक्षात ऐकणार आहोत त्यावेळी आपण आपली सुरुवात थेट सरळ माध्यमातून चालू करणार आहोत. नाहीतर आपल्याला खूप आडेवेडे वाकड्या तिकड्या वळणानं जाऊन आपल्याला मग कृषी पर्यटन चालू करावं लागेल. मग याच्यामध्ये काही जण सक्सेस होतात, काही जण सक्सेस होत नाहीत. आज सक्सेसच्या गोष्टी प्रमाण कमी आहे आणि ज्या गोष्टी सक्सेस झाल्या नाहीत याचं प्रमाण खूप जास्त आहे. याकरता याचा बारकाईनं तुम्ही विचार करावा. आपण मोटिवेशनचे व्हिडिओ पाहून डायरेक्ट एखादी गोष्ट करायला जाऊ, परंतु आपण त्या ठिकाणी अडचणीत आल्याशिवाय राहणार नाही. कारण कृषी पर्यटन असू द्या, गोठा व्यवसाय असू द्या, दुरून डोंगर साजरा दिसतो, परंतु ज्यावेळी आपण प्रत्यक्षात अनुभव घेणार आहोत, प्रत्यक्षात काम करणार आहोत, प्रत्यक्षात ज्यावेळी आपण त्या जीवनशैलीचा अनुभव घेणार आहोत त्यावेळीच आपल्याला समजणार आहे की हा व्यवसाय कशा पद्धतीनं करणं गरजेचं आहे. आपण छान असे व्हिडिओ पाहतो आणि मोटिवेशन होऊन आपण आपल्या शेतामध्ये, आपल्या शेतीमध्ये वेगवेगळे प्रयोग करायला जातो आणि आपण मग त्या ठिकाणी फसतो. आणि जर असं फसायचं नसेल तर आपण सुरुवातीला प्रशिक्षण घेणं गरजेचं आहे, अनुभव घेणं गरजेचं आहे. याकरता तुम्ही नक्कीच Shantu Bagh कृषी पर्यटनामध्ये येऊन आमच्यासोबत राहून आम्ही आमच्या कृषी पर्यटनावरती कशा पद्धतीनं वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी तयार केलेल्या आहेत, या ॲक्टिव्हिटीच्या माध्यमातून आपण मार्केटिंग कसं करतो, आमच्या इथं तयार होणारे प्रोडक्ट कृषी पर्यटनाच्या माध्यमातूनच आम्ही कशा पद्धतीनं विक्री करतो याचा आपण या ठिकाणी प्रत्यक्षात अनुभव घेणार आहोत. मंडळी, कोणताही व्यवसाय चालू करा, परंतु याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती मार्केटिंग आहे आणि ही मार्केटिंग आपल्याला जमली पाहिजे. ही गोष्ट आज आपण आपल्या Shantu Bagh कृषी पर्यटनावरती शिकवणार आहोत. आज तुमची भौल भौगोलिक जी परिस्थिती कोणती आहे, आपल्या इथं कोणत्या प्रकारची पिकं घेतली जातात, मग आपण कशा पद्धतीचं कृषी पर्यटन तयार केलं पाहिजे याचा देखील आम्ही या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण अनुभव आणि प्रशिक्षण देणार आहोत. मंडळी, कृषी पर्यटन आज खरंच काळाची गरज आहे. आज शहरामधल्या ज्या आपले येणारे पर्यटक आहेत यांना राहण्यासाठी एकदम साधं जीवनशैली हवी आहे आणि माणसं पुन्हा एकदा जुन्या जीवनशैलीकडे आता वळायला लागलेली आहेत आणि ही काळाची गरज ओळखून आज आपण कृषी पर्यटनामध्ये उतरणं गरजेचं आहे. कृषी पर्यटनामध्ये आपण आपलं काम चालू करणं गरजेचं आहे, परंतु आपली शेती पारंपरिक शेती न बंद करता या पारंपरिक शेतीला थोडं आधुनिकतेची जोड देऊन आपण आपल्या शेतीवरती कृषी पर्यटन करू शकतो. शेती जीवनाचा या ठिकाणी आपण येणाऱ्या पर्यटकांना अनुभव देऊ शकतो आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आपण सगळ्यात महत्त्वाचं मार्केटिंग या गोष्टीवरती काम कसं केलं पाहिजे हे शिकणं गरजेचं आहे आणि हीच गोष्ट सगळ्यात महत्त्वाची Shantu Bagh कृषी पर्यटन आपल्याला शिकवणार आहे. आणि नक्कीच तुम्ही या व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही ज्यावेळी कृषी पर्यटन करायची तुमची इच्छा असेल त्यावेळी तुम्ही Shantu Bagh कृषी पर्यटनामध्ये येऊन प्रशिक्षण घेऊन या ठिकाणी आम्ही आमची जीवनशैली कशी तयार केलेली आहे तुम्ही आता पाहत आहात. मी इथं निसर्गाच्या सान्निध्यात बसलेलो आहे, परंतु आजूबाजूला पक्ष्यांचा किलबिलाट किती ऐकू येत आहे. हा किलबिलाट का ऐकू येत आहे? कारण आम्ही आमची जी पारंपरिक झाडं आहेत, आता मी ज्या ठिकाणी बसलोय या ठिकाणी सगळ्या प्रकारची आयुर्वेदिक झाडं आहेत आणि या झाडांच्या सान्निध्यात आता मी बसून तुमच्याबरोबर संवाद साधत आहे. आणि तुम्ही आता पाहिलं किती पक्ष्यांची किलबिलाट चालू होती. याचं कारण काय आहे की आम्ही आमची पारंपरिक झाडं आज तशीच जपलेली आहेत, याच्यामध्ये आम्ही अजून नवीन वेगवेगळी झाडं लावलेली आहेत आणि या परिसराला असं एक हळूहळू एक सुंदर असं रूप येत चाललेलं आहे. काही वेळ जातो परंतु जशी झाडं मोठी होतात, जसं आपण पुढे जातो तसं आपल्या कामाला एक वेगळं स्वरूप येत जातं, एक सुंदर असं रूप तयार होत जातं आणि याची आपल्याला वाट पाहण्याची गरज असते. थोडक्यात आपल्याला संयम राखणं गरजेचं असतो प्रत्येक गोष्टीत. एखादी गोष्ट आपण चालू केली तर लगेच यश येतं असं नाही, आपल्याला या स्पर्धेमध्ये टिकून राहावं लागतं आणि या स्पर्धेमध्ये टिकून राहताना आपण आपली जी ॲक्टिव्हिटी आहे ही लोकांपर्यंत कशा पद्धतीनं पोहोचवतोय याचं सगळ्यात महत्त्वाचं याच्यामध्ये काम असतं. हे काम आपल्याला करणं गरजेचं आहे. आज आपण कृषी पर्यटन चालू करू शकतो, सगळ्या काही गोष्टी तयार करू शकतो. शेवटी विषय येऊन थांबतो मार्केटिंग. तुम्ही मार्केटिंग कशा पद्धतीनं करताय ह्याच्यावरती शेवटी येऊन विषय थांबतो. याकरता कृषी पर्यटन चालू करण्याच्या अगोदर तुम्ही नक्की Shantu Bagh कृषी पर्यटनाला भेट द्याल व Shantu Bagh कृषी पर्यटनामध्ये आम्ही आमच्या भौगोलिक परिस्थितीनुसार ज्या काय ॲक्टिव्हिटी तयार केलेल्या आहेत हे ॲक्टिव्हिटी तुम्ही पाहू शकता व तुम्ही तुमच्या भौगोलिक परिस्थितीनुसार तुम्ही तुमच्या शेतामध्ये त्या पद्धतीने कृषी पर्यटन तयार करू शकता. आमच्याकडे शेतकऱ्यांच्या दुधाला रेट नव्हता. शेतकऱ्यांचं दूध कवडी मोलाच्या भावाने या ठिकाणचे जे काय दूध संकलन करते होते हे खरेदी करत होते. आज आम्ही शेतकऱ्याला फिक्स रेट देतो वर्षाकरता. आज आमचा बत्तीस रुपयाचा वर्षा का काठी शेतकऱ्यांना फिक्स रेट आम्ही देतो. आज शासनाचा रेट कधी वर जातो, कधी पूर्णपणे खाली येतो, पंचवीस सव्वीस रुपयावरती पण येतो, परंतु आम्ही शेतकऱ्यांना बत्तीस रुपयानं फिक्स रेट देत असतो. आणि यामुळे आज आमचा शेतकरी या दूध व्यवसायामध्ये कृषी पर्यटनाच्या माध्यमातूनच हा व्यवसाय चालू झाला आणि शेतकरी आज आमचा या दूध व्यवसायामध्ये टिकून आहे. जर आम्ही Shantu Farm Fresh या माध्यमातून जर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलो नसतो, शेतकऱ्यांना जर या व्यवसायामध्ये आम्ही मदत केली नसते, तर आज या व्यवसायातून असंख्य शेतकरी यातून बाजूला झाले असते आणि त्यांनी शेवटी मग मुंबई पुणे शहराची वाट धरली असते. गावाकडे त्यांची शेती अशीच पडून राहिलेली असती. याकरता आज आपण जी भौगोलिक परिस्थिती आहे याचा अभ्यास करून आपल्या शेतावरती कृषी पर्यटन करणं गरजेचं आहे. आज आमच्याकडे पर्यटक येतात, आमच्या ज्या चाललेल्या ॲक्टिव्हिटी आहेत, जे काय आमचे दुधाचे पदार्थ तयार होतात, त्याच्यानंतर देशी गाईच्या दुधाचे जे पदार्थ तयार होतात, देशी गाईचा गोठा, आम्ही तयार केलेले शेतीमध्ये वेगवेगळे भाजीपाला आहे, त्याचबरोबर आमचा इंद्रायणी तांदूळ ऑर्गॅनिक पद्धतीने तयार केलेला इंद्रायणी तांदूळ या ठिकाणून येऊन ग्राहक घेऊन जातात. या ठिकाणी आमचं शनिवार रविवार नाही म्हणलं तरी दहा पंधरा हजाराचा फक्त आमचा दुधाचा आणि जो आमचा शेतीमध्ये वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी केलेले आहेत हा माल आमचा थेट इथून विक्री होतो आज. परंतु याला खूप काळ गेलेला आहे.
ही काय एका दिवसामध्ये तयार झालेली गोष्ट नाही आहे. ह्याला बराचसा काळ गेलेला आहे आणि अजून आम्हाला खूप साऱ्या गोष्टी अनुभवायच्या आहेत, खूप साऱ्या गोष्टी शिकायच्या आहेत. परंतु आम्ही जे अनुभव घेतले आणि आम्हाला जे अडचणी आली त्याच्यावरती आम्ही कशा पद्धतीनं मात केलेली आहे, कशा पद्धतीनं मार्ग काढलेला आहे, हा अनुभव आम्ही तुम्हाला शेअर करून प्रशिक्षण देऊन तुम्हाला एका रेषे सरळ रेषेमध्ये आम्ही एक तुम्हाला साचा तयार करून देऊ आणि या साच्याप्रमाणे तुम्हाला पुढं जायचे आणि कशा पद्धतीनं आपल्याला पुढं जायचे याचा आम्ही प्रत्यक्षात तुम्हाला अनुभव देणार आहोत. आणि ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही आमच्या इथे आल्यानंतर अनुभव घेणार आहात. दूध डेअरीचा देखील कशा पद्धतीनं आपण दुग्ध व्यवसाय चालू करू शकतो, याचं मार्केटिंग कशा पद्धतीनं करू शकतो, देशी गाईचा गोठा कशा पद्धतीनं चालू करू शकतो, त्याच्यापासून बाय प्रोडक्ट आपण काय काय करू शकतो, त्यांच्या शेणापासून आपण काय करू शकतो, याचा प्रत्यक्षात आम्ही या ठिकाणी आपल्याला अनुभव देणार आहे. याकरता तुम्ही नक्कीच प्रशिक्षणासाठी शांतुबाग कृषी पर्यटनामध्ये या व मी या ठिकाणी थांबतो. आमचे संपर्क आमच्या खाली व्हिडिओमध्ये दिलेले आहेत, यावरती तुम्ही संपर्क करून या ठिकाणी येऊ शकता व आमच्यासोबत या ठिकाणी राहू शकता आणि एका कुटुंबाप्रमाणे आपण या पुढे आपण काम करत राहणार आहोत. एक तुमचं कुटुंब आणि आमचं कुटुंब एकच आहे या दृष्टीनं आपण पुढे आपली वाटचाल करत राहणार आहोत. याकरता नक्कीच तुम्ही आम्हाला जे आज प्रेम देत आहात असंच प्रेम पुढं देत राहाल व आपण अशाच पद्धतीनं पुढेही भेटत राहणार आहोत. धन्यवाद.